नंदुरबार जिल्ह्यातील सुकवलेला स्वच्छ पेंढा काडीकचरा चारा घरामध्ये जतन करून ठेवावा. राजेंद्र वसावे. नंदुरबार जिल्ह्यातील विविध गावांमध्ये मशरूम उत्पादन लागवड मोठ्या प्रमाणात सुरू झाली आहे. मशरूम उत्पादनात चीन जगात आघाडीवर आहे आणि भारतात गव्हाचा पेंढा जाळण्याऐवजी मशरूम लागवडीसाठी वापरून शेतकरी नफा आणि तोटा टाळू शकतात. चीनचे मशरूम उत्पादन. चीन हा जगातील सर्वात मोठा मशरूम उत्पादक देश आहे आणि भारतातही मशरूमच्या लागवडीची मोठी क्षमता आहे. गव्हाच्या पेंढ्याचे उपयोग. गव्हाचा चारा, भुसा, पेंढा, जो बऱ्याचदा जाळला जातो, मशरूम लागवडीसाठी एक महत्त्वाचे माध्यम म्हणून वापरला जाऊ शकतो. शेतकऱ्यांसाठी फायदे. मशरूमच्या लागवडीमुळे शेतकऱ्यांना आर्थिक फायदा तर होतोच, पण ते पर्यावरणाची हानी होण्यापासूनही वाचवू शकतात. पर्यावरणासाठी फायदे. गव्हाचा पेंढा जाळल्याने वायू प्रदूषण होते, तर मशरूमच्या लागवडीमुळे पर्यावरणाची हानी कमी होते. मशरूम शेती ही नियोजनपूर्वक शेती असून खराब झालेला चारा मशरूम कल्टिवेशनला चालत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी चांगल्या प्रतीचा सुकविलेला चारा घरामध्ये जतन करून ठेवावा, असे आवाहन मशरूम शेतीचे अनुभवी व सर्टिफाय मार्गदर्शक राजेंद्र वसावे यांनी शेतकऱ्यांना केले. भारतात एक व्यक्ती साधारणतः वर्षाला 200 ग्रॅम मशरूमचे सेवन करते, तर इतर विकसित देशांत एक व्यक्ती वर्षाला 11 किलोपर्यंत मशरूमचे सेवन करीत असल्याचे एका सर्वेमध्ये समोर आले आहे. मशरूम शेतीसाठी भाताचा चारा, गहू, दादर, ज्वारी, मकाई, सोयाबीन, बाजरी, तूर, मूग व लाकूड आदींचा भुसा लागतो. त्यासाठी शेतकऱ्यांनी चांगल्या प्रतीचा व सुकविलेला चारा घरामध्ये जतन करून ठेवणे आवश्यक असते. त्यासाठी कोणताही चारा नियोजनपूर्वक जतन करून ठेवावा, असे मशरूम शेतीचे मार्गदर्शक राजेंद्र वसावे म्हणाले. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.